कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आज आहे शिवरात्र, तर शिवरात्रीचे म्हटलं की छान पूजा व्हायलाच पाहिजे, त्यामुळे आपली छान पूजा पण मांडणी छान दिसली पाहिजे. तर ह्या हेतूने मी सकाळी सकाळी माझं सगळे कामं आवरली आणि नंतर पूजेला लागली. तिथे पूजा करताना इथे छान माझ्याकडे प पांढरं वस्त्र आहे, तर ते पूजामध्ये मांडलं, कारण महादेवाची पूजा म्हटल्यावर थोडंसं छान तर दिसलंच पाहिजे ना. तर महाशिवरात्री म्हटले की थोडी जास्त सेवा असते आपल्यामध्ये. प्रत्येक सण आपण छान स सेवा केली, प्रत्येक सणाच्या दिवशी आपल्याला पूजा छान केली की मनाला पण खूप प्रसन्न वाटतं. तर आजचा खरंच उत्साह तुम्ही बघू शकता. तर मी सकाळी सकाळी साडी नेसली आणि मग इथे पूजेला बसलेली आहे. तर म्हटलं मग ती पूजा मांडून घ्यावी, नंतर आपल्याला रुद्राभिषेक करणार आहे. तर आजच्या महाशिवरात्री म्हटलं की आपल्याला उच्च कोटीची सेवा करायची आहे. खरंच आजचे जी जे कोणी सेवा करेल महादेवावर रुद्राभिषेक किंवा आपला साधा अभिषेकही केला तरी तर तुम्ही नुसतं ओम नमः शिवायचं जप पण केला तर खरंच खूप प्रसन्न आणि खरंच प्रभावी सेवा आहे. जितकी शक्य होईल तेवढं आजची सेवा केली ना तर खरंच खूप छान सेवा आपल्या देवापर्यंत पोहोचते. कुठलीही पूजा करायची म्हटलं की थोडंसं मला डेकोरेशन करायला फार आवडतं पहिल्यापासून, तर जितकं मी शक्य होईल तेवढं प्रयत्न करते करायचा. तर इथे मी पंचामृत करायला घेतलेला आहे. तर आता अभिषेक करायचा म्हटलं की तर आपल्याला आधी स सर्वप्रथम पंचामृतही तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं पंचामृतासाठी सगळं साहित्य घेऊन बसलेले आहे. तर म्हणलं आज तुमच्यासोबत शेअर करावे. तर पंचामृतामध्ये आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे, दही घ्यायचं आहे, साखर, मध आणि तूप अशा पाच गोष्टी घ्यायच्या आहेत. मला I hope तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, पण ज्यांना कुणाला माहिती नाही तर त्यांनी अशा प्रकारे आपल्याला पंचामृत दे देवांना आपल्याला अभिषेक करण्यासाठी नेहमी असंच करायचं आहे. सगळ्यांना माहिती असेल, पण ज्यांना कुणाला माहिती नाही तर ते असं पंचामृत नक्कीच करा. आणि प्रत्येक आपल्याला जेव्हा केव्हा आपल्याला आपल्या देवांचे प अभिषेक करायचा असतो तर त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे पंचामृत नक्कीच करायचं असतं, कारण हे पंचामृतानेच आपल्याला अभिषेक करायचा असतो. तर इथे बघा, इथे सगळे देवाची तयारी करून घेतली. त्यानंतर म्हणलं आपल्याला आरती झाल्यावर प्रसाद म्हणून आपल्याला साबुदाण्याची खिचडी केलेली आहे मी सगळ्यात. तर इथे सगळे छान अशी सुटसुटीत झालेली आहे, बघू शकता खूप छान झाली आज, म्हणजे हा प्रसादच असतो आजचा, तर खरंच खूपच छान लागतो. तर इथे छान अशा आम्ही जे सकाळी सकाळी साबुदाण्याची खिचडी करून ठेवली, जेणेकरून नंतर आरती झाल्यावर सगळ्यांना फराळाला द्यायला सोपं होतं. आणि नंतर लागली इथे तयारीला परत आणि इथे रांगोळी राहिली होती तर ते रांगोळी काढून घेते आहे. तरी मी इथे देवासमोरच मी महादेवाची पिंड काढणार आहे, जेवढं शक्य होईल तेवढं काढणार आहे. तर माझा इथे जुना व्हिडिओ आहेत माझे लास्ट इयरचे. तर महाशिवरात्रीला मी थ्री डीमध्येच महादेवाची मोठी रांगोळी काढलेली आहे, म्हणजे थ्री डीमध्ये. तर तुम्ही नक्की चेकआउट करा आणि खरंच तो पण व्हिडिओ नक्की बघा, कारण खरंच खूप छान मी मोठी म्हणजे हॉलमध्ये काढली होती रांगोळी. तर ते महादेवाची पिंडच तयार केली होती मी अशी थ्री डीमध्ये. तर तेव्हा ते तेच महादेव काढून मी स्वतःच्या हाताने आणि त्याची पूजा केली होती मागच्या वर्षी. तर ते नक्की व्हिडिओ बघा. तर इथे हा हे जी पिंडी आहे तर खरंच दारासमोर नका काढू, कारण खरंच कुणाचे पाय लागू शकतात चुकून आणि तिथे चप्पल वगैरे कोणी येत जात राहतं, त्यामुळे शक्यतो दारासमोर नका रांगोळी काढू, कारण बरेच जण आपल्या दारासमोर पण रांगोळी काढतात. तर मी इथे देवासमोर रांगोळी काढली, जसं होईल शक्य होईल तेवढं छान रांगोळी काढली. तर इथे मला शौर्य पण हेल्प करत होता सकाळी सकाळी तरी, आणि छान अशी रांगोळी पण झाली, छोटीशी काढली. आणि त्यानंतर मी स्वतः तयार झालेली आहे. तर आजची छान साडी पण छान वेअर केलेली आहे सकाळी. तर सकाळी सा साडी घालूनच मी सगळी कामं केली आहेत आजच्या दिवशी. तर सगळं माझं आवरलं. त्यानंतर मी सर्वप्रथम आपल्याला महा आपल्या गणपतीची पूजा करायची आहे. तर तुम्हाला नेहमी सांगते, तर आजचं सर्वप्रथम आपल्याला देवाचं म्हणजे मान असतो ते आपल्या गणपतीचा. तर ओम श्री गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं मंत्र म्हणत आपल्याला ह्या जप म्हणजे अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला महादेवाची पिंड घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पिंड, मला वाटतं शक्यतो सगळ्यांकडे महादेवाची पिंड देवघरात असते असते तर त्या महादेवाची पिंड घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या पंचामृता पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं करत जप केला तरी चालतं. तर आपल्याला जप करतच आपल्याला हे अभिषेक करायचा आहे. तर आजची जी काही प्रभावी सेवा उच्च कोटीची असते, तर आपल्याला प्रत्येकाचं महत्त्व आहे. जेव्हा आपण दही, तूप, साखर, मध ह्या गोष्टी जर आपण करतो ना, त्याच्या प्रत्येक फलप्रती फलप्राप्ती नक्कीच मिळते आपल्याला. तर आपल्याला जी काही सेवा आहे तर ते महादेवापर्यंत नक्कीच पोहोचते. तर मी इथे चंदन पण लावलेले आहे महादेवाला, तर आपल्याला आज चंदन पण लावायचं आहे आणि छान अशी अभिषेक केलेला आहे मी. असं छान अभिषेक झालेला आहे महादेवाचा. त्यानंतर आपल्याला गणपती स गणपतीची मूर्ती स्थापना करायची आहे सर्वप्रथम. तर गणपतीला आपल्याला हळदी कुंकू वाहून आपल्याला तिथे आपल्याला स्थापना करायची आहे. त्यानंतर महादेवाची पिंड ठेवली. त्यानंतर आपल्याला भस्म, वस्त्रमाळा, बेल, फूल हे सगळं व्हायचं आहे. तिथे वाहून ते आपल्याला छान पूजा करायची आहे आणि पाया दर्शन घ्यायचं आहे महादेवाचं.
त्यानंतर माझं इथे रुद्राभिषेक चालू झाला आहे. रुद्राभिषेकमध्ये आपल्याला काय करायचे, कोणती सेवा करायची आहे आहे तुम्हाला सगळे माहिती असेल. जर माहिती नसेल तर आपल्याला यूट्यूबवर तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. रुद्राभिषेक करताना आपल्याला काय काय करायचं आहे तर ते तुम्हाला माहिती मिळेल. आणि खरंच इथे खूप छान पूजा होत होती माझी सगळे आणि अभिषेक पण खूप छान झाला आहे. नंतर रुद्राभिषेकला मी ते गळती लावली, कारण जेणेकरून आपल्याला जास्त जेणेकरून आपल्याला पाणी नेहमी घालत नाही बसायला पाहिजे. तर इथे रुद अशा प्रकारे गळती लावायची आहे, म्हणजे त्यामुळे आपल्याला पाणी पडत राहतं महादेवाच्या पिंडीवरती. आणि त्यानंतर मी त्याच्यावर थोडंसं त्यामध्ये गंगाजल पण टाकलेलं होतं. तर खरंच खूप छान प्रसन्न अशी माझी पूर्ण अभिषेक झाला, रुद्राभिषेक झाला आणि खरंच मनातली इच्छा पूर्ण झाली. तर देवाला मी काही चुकलं असेल तर मला माफ करा असं म्हणत मी पाया पडली. आरती झाली छान आणि त्यांना प्र प्रसाद म्हणून साबुदाण्याची खिचडी आणि फ्रूट्स ठेवलेले आहे. तर आपल्याला फळं पण ठेवायचे आहे त्याचे. त्यानंतर इथे माझी तुळशीची पण पूजा झालेली आहे. ते महादेवाचं मंदिर पण खरंच खूप छान सजवलं होतं आणि छान इथे पण अभिषेक होतं चालू. त्यानंतर मी ते प्रसाद घेतला खिचडीचा, शा साबुदाणा खिचडी आणि ते भजन पण चालू होतं. तिथे बसली थोडा वेळ आणि खरंच खूप छान वाटत होतं. आजची मनातली सगळी इच्छा पूर्ण झाली, सगळी सेवा झाली. तुम्हाला कशी वाटली माझी महाशिवरात्रीची पूजा ते नक्की सांगा. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.